Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? तर हा आहे सकाळी सकाळीचा व्ह्यू माझ्या गार्डनमधला. म्हणजे जेवढे मी झाडं लावले आहेत माझ्या गॅलरीमधले, तर सगळे आता छान मस्त ग्रो करायला लागलेत. जेव्हापासून मी कटिंग केली आहे ना झाडांची, त्याला मस्त कळ्या, फुलं आणि नवीन पालवी फुटते. तर कटिंग केल्याचा ना हाच फायदा असतो की आपले जे झाडं असतात ते ज्यांची वाढ म्हणजे थांबलेली असते किंवा ते त्यांना फुलंच येत नाहीत, कटिंग केल्यानंतर ना हाच एक फायदा असतो की त्याची फुलं वगैरे येतात आणि मस्त नवीन पानं त्याला झाडाला फुटतात. तर हा मी थोडासा व्ह्यू तुमच्यासोबत शेअर केला आणि मस्त फुलं वगैरे येत आहेत आता झाडाला आणि छान पालवीसुद्धा फुटते. त्यानंतर स्वयंपाक करायला घेतला. आज पनीरची भाजी बनवणार होते मी, तर त्यामुळे पनीर कट करायला घेतलं. अनिशाला पनीर आवडत नाही, पण आज तिने कच्चंच पनीर खाल्लं आहे, माहीत नाही कसं काय, आणि तिला खरंच खूप आवडलं आणि ती अजून मागत होती, पण मी तिला म्हटलं की थांब आता मी तुला म्हणजे कापून देते, त्याचे स्लायसेस करून देते, कारण ती तसंच हाताने काढून खात होती आणि ते थोडं थोडं खाली पण पडत होतं, म्हणून मी म्हटलं थांब तुला कापूनच देते. मग त्यानंतर मी पूर्ण पनीर जे आहे ते कापून घेतले आणि पनीरची भाजी किंवा पनीर खाण्यापेक्षा ना पनीर असं कट करायला खरंच खूप आवडतं मला, आणि तुम्हालासुद्धा आवडतं का ते मला नक्की सांगा, कारण हाताला एकदम सॉफ्ट वाटतं आणि कसलेच असे कष्ट घ्यावे नाही लागत पनीर कट करताना. त्यामुळे जेवढं पनीर कट करायला असेल तेवढं भारीच वाटतं. आणि मोबाईल मी असाच साईडला डब्याला लावून ठेवला आहे, कारण ट्रायपोड आहे ना त्याचं वरचं थोडंसं खराब झालं आहे, मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी असाच मोबाईल उभा करून ठेवला आहे. म्हणून मोबाईलमध्ये सगळं काही मी कॅप्चर नाही करता येत, फक्त जे मेन रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत इथं शेअर करते. I hope तुम्ही समजून घ्याल. त्यानंतर मी पनीर कापून घेतलं आणि आता जे त्याच्यामध्ये पेस्ट वगैरे टाकणार आहे त्याची तयारी करून घेतली. म्हणजे इथे मी 2 कांदे घेतले, छान ते कापून घेतले आणि त्यानंतर त्याची छान कांद्याची पेस्ट तयार केली. आता हे कांद्याची पेस्ट आणि नंतर मग त्याच्यामध्ये याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटोचीसुद्धा पेस्ट करून घेणार आहे. तर 2 कांदे आणि 2 टोमॅटो किंवा 3 टोमॅटो घेतले तरी इनफ होतात आणि भरपूर होतात भाजीसाठी. 3 ते 4 माणसाची भाजी यामध्ये पुरेशी होऊन जाते.
जोपर्यंत मी कांदा टोमॅटो म्हणजे जे वाटण आहे ते करून घेते तोपर्यंत मी वाटाणे सोलण्यासाठी दिलेत अनिशाकडे आणि तिच्या पप्पाकडे, तोपर्यंत ते कामसुद्धा माझं होतं आहे. पनीरची भाजी करायची म्हटलं ना की त्याच्यामध्ये वाटाणे असायलाच पाहिजेत, तेव्हा ते थोडंसं छान लागतं, घट्टसुद्धा राहते भाजी. तर आता इथं मी सेम टोमॅटोचीसुद्धा प्युरी करून घेते. तुम्ही पनीरची भाजी कशी बनवता ते मला नक्की शेअर करा. मी तर अशीच सिंपल पद्धतीने बनवते आणि खरं खूप छान होते. कधी कधी मी जर पनीर जास्त असेल ना तर पनीरचीसुद्धा पेस्ट करून घेते, त्यानेसुद्धा छान ग्रेव्ही बनते आणि एक घट्टपणा येतो आपल्या भाजीला. त्यानंतर वेगळं काजू वगैरे ग्राइंड करून टाकण्याची गरज नाही पडत आणि क्रीम टाकण्याचीसुद्धा गरज पडत नाही. जर पनीर एक्स्ट्रा असेल तर पनीरचीच प्युरी बनवून घ्यायची, म्हणजे क्रीम वगैरे टाकावी नाही लागत. तर इथं सिंपल अशी माझी पनीरची भाजी बनवून रेडी आहे आणि खरंच खूप टेस्टी झाली होती. अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी करून रेडी होते आणि अगदी कमी वेळेमध्ये आणि खरंच खूप टेस्टी झाली होती. अगदी सिंपल पद्धतीने बनवली होती. त्यानंतर दुपारीच मी हे प्रॉडक्ट जे आहे ते मागवलं होतं आणि ते सुद्धा रिसीव झालं, म्हणून म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. ॲक्च्युली हे मी आमच्या काकांसाठी मागवलं आहे, जो मॉप आहे आणि हा म्हणजे स्पिनसुद्धा होतो आणि स्क्वीज होतो ऑटोमॅटिक. त्याला बकेटची वगैरे गरज वेगळी नाही पडत, आपण आपल्या ह्याच्यामध्येच करू शकतो त्याला बकेटमध्ये. फक्त तो एवढंच की तो ॲटोमॅटिक स्पिन होतो आणि मस्त ड्रायसुद्धा होतो आणि छान वाटला. तुम्हाला हवा असेल ते नक्की सांगा, मी लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर आज दुपारी मस्त असं कलिंगड आणलं होतं मी, कारण मी आणि अनिशा गेलो होतो भाजी आणायला आणि तिकडे कलिंगड ठेवले होते विकायला. तर अनिशा बोलली की मम्मा मला कलिंगड खायचं आहे. मग मी घेतलं आणि फर्स्ट टाईम घेतलं आहे, माहीत नाही कसं निघतं आहे, लाल निघतं आहे का नाही निघत. आणि अनिशा मला इथे सांगत होती की कलिंगड कसं कापायचं आणि म्हणत होती असं काप, उभं काप. तुम्ही बघू शकता कशी ॲक्शन करते हाताची की असं नाही कापायचं, असं कापायचं. तर आणि मस्त निघलं कलिंगड, फर्स्ट टाईम मी आणलं आणि लाल निघलं. भीती होती की लाल निघतं आहे का नाही निघत, थोडंसं गोड कमी होतं पण ठीक आहे. कलिंगडमध्ये पाणी असतं आणि उन्हाळ्यामध्ये खाल्लेलंसुद्धा चांगलं असतं, शरीराला थंडावा भेटतो आणि एवढ्या गरमीमध्ये गोड असो किंवा नसो कलिंगड खाणं महत्त्वाचं आहे. आपल्या इकडे ना कलिंगड असे किलोवर मिळतात आणि 2 ते 3 दिवसातून आपण खातो किंवा आपण विकत आणून खातो. गावाकडे मात्र प्रत्येकाच्या म्हणजे गावाकडे कोणाच्या ना कोणाच्या शेतामध्ये कलिंगड लावलेलेच असतात, त्यामुळे गावी जर असो ना तर कलिंगड रोज खायला भेटतं आणि किती खा, फुकट खा आणि ती मजा वेगळीच असते.
त्यानंतर आम्ही संध्याकाळी निघालो थोडं बाहेर, कारण यांच्या मित्राच्या घरी आम्हाला जेवायला बोलवलं होतं सगळ्या फ्रेंड्स लोकांना. तर तिकडं होतं जेवण, त्यामुळे आज जेवण संध्याकाळचं बनवायला सुट्टी होती. तिकडे मस्त असा हा जो आकाश पाळणा आहे तो लागलेला होता आणि अनिशा म्हणत होती की चल त्याच्यामध्ये बसायला, पण त्याच्यामध्ये बसायला खरंच खूप भीती वाटते. मला तर खूप भीती वाटते. जसं जवळ जरी गेलं ना तरी मला असं भीती वाटते आणि मळमळ करायला लागतं. लांबून बघायला लाईटिंग वगैरे खूप छान वाटतं, पण जवळ जायला भीती वाटते. नंतर आम्ही त्यांच्या मित्राच्या घरी पोहोचलो. अनिशा बघा, कोणतीही नवीन जागा असेल पण तिचं एन्जॉय करायचं मात्र सुटत नाही. तिकडंसुद्धा मस्त खेळत होती. नंतर तिथे मॅच वगैरे बघितली. सगळी मॅच संपल्यानंतर आम्ही घरी निघालो आणि घरी येता येता बघा उशीर झालेला आणि वरती आकाशामध्ये ना चंद्र दिसला. तर अनिशाला मस्त चांदोमाचं जे गाणं आहे ना ते आठवलं आणि ते पूर्ण रस्त्यानं ती तेच म्हणत होती.
निमुनीच्या जागी बागी लपलेस का बघायला जाई होती.
तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.